अरे परिसर.
या सर, स्टार्ट करा.
समोरच.
सर, स्टार्ट करा.
बघा, आज आपण आपल्या सहलीमधला दुसरा किल्ला पाहायला आलेलो आहोत. त्याचं नाव आहे पुरंदर. पुरंदरचा किल्ला हा पुणे तालुक्यातील पुरंदर या, सॉरी, पुणे जिल्ह्यातील पुरंदर या तालुक्यामध्ये येतो. हा इतिहासातला सर्वात महत्त्वाचा किल्ला आहे. इतिहास जर छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा तुम्ही उलगडून पाहिला तर तुम्हाला पुरंदरच्या किल्ल्याशिवाय इतिहास पूर्ण होऊ शकत नाही असं तो आहे. सगळ्यात पहिले म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म स्थळ असलेला हा पुरंदर किल्ला आहे. या पुरंदरचा ते तह किंवा ह्या गोष्टीसाठी हा प्रसिद्ध आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबला सळो की पळो करून सोडलं होतं. आता आपण पुण्यामध्ये पाहिलं की आपण लाल महालाला भेट दिली होती. लाल महाल 1960 ते 63 या काळामध्ये शाहिस्ती खान लाल महालामध्ये होता. 63मध्ये शाहिस्ती खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी पळून लावलं आणि तेव्हापासून औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यावर चिडून होता. त्यानंतर एवढंच कमी म्हणून की काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी 1964मध्ये 1664मध्ये सुरतेवर स्वारी केली आणि त्यावेळेस औरंगजेब मात्र आता पुरता चिडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा बिमोड कसाही करून करायचा आणि स्वराज्य नष्ट करायचं हा एकच ध्यास घेऊन तो छत्रपती शिवाजी महाराजांवर चाल करण्यासाठी आला होता. त्यानं लक्षात केलं, त्यानं त्याच्या सभेमध्ये सांगितलं की त्याच्या जे दरबार आहे त्या दरबारामध्ये सांगितलं की आता छत्रपती शिवाजी महाराजांचा बिमोड कोण करणार. त्यावेळेस औरंगजेबनं असं लक्षात घेतलं की छत्रपती शिवाजी महाराजांना आपले मुघल सरदार हे पुरू शकत नाहीत आणि हे पुरत नाहीत. हे लक्षात आल्यानंतर त्यांना त्यांच्याच भागातील एक सरदार जो की त्यांचा आहे तो कोण, मिर्झा राजे जयसिंग. मिर्झा राजे जयसिंग यांना छत्रपती शिवाजी महाराजांवर चाल करून पाठवलं होतं. त्यासोबत औरंगजेब हा फार कपटी माणूस होता. कधीही तो एकट्या सरदाराला छत्रपती शिवाजी महाराजांवर चाल करून पाठवत नसे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्तन आणि युद्धनीती अशी होती की ते कधी शत्रूला आपला मित्र करतील याची शाश्वती औरंगजेबला सुद्धा नसे. म्हणून आणि मिर्झा राजे जयसिंग हे तर आपल्या भारतातील राजस्थानमधले राजे होते, त्यामुळे हे कधी जर त्यांना जाऊन मिळाले आणि हे दोन बलाढ्य राजे एकत्र आले तर आपलं साम्राज्य नष्ट होऊ शकते याची पूर्णतः कल्पना औरंगजेबला होती. म्हणून औरंगजेबनं मिर्झा राजे जयसिंग खान यांच्यासोबत दिलेर खान हा त्याचा विश्वासू सरदार दिला. मित्रांनो, लक्षात घ्या, दिलेर खान हा अत्यंत कपटी, हुशार आणि चातुर असा होता. हे 64, 63, 64च्या याच्यानंतर औरंगजेबने शिकवण घेतली आणि बघा, एक 11 जून 1665ला इथं एक तह झाला. त्यांनी काय केलं, सुरुवातीला या गडाच्या खाली एक वज्रगड आहे, तो वज्रगड और मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खानांनी काबीज केला. एवढंच नाही, काबीज केल्यानंतर पुढं त्यांनी दुसरा बालेकिल्ला जो होता तोही घेतला होता. आणि तरीही छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला शरण येत नाहीत ही गोष्ट त्यांना लक्षात आली. पण महाराजांना लक्षात आलं की आपण खूप दिवस जर लढलो तर आपला आजूबाजूचा प्रदेशही नष्ट होत आहे, त्याचबरोबर आपल्या गडावरचं सैनिकाचं जे अन्नधान्य आहे आणि दारुगोळा आहे हे संपत आहे आणि यामुळं समस्त स्वराज्याला याचा फटका बसत आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन महाराजांनी 11 जून 1665 मध्ये त्यांच्यासोबत एक तहाचं पत्र पाठवलं आणि तह केला. कोणता? त्याला नाव दिलं पुरंदरचा किल्ला, पुरंदरचा तह. त्या पुरंदरच्या तहामध्ये 65 किल्ले आणि एक 10 लक्ष होण्याचा प्रदेश हे कोणाला द्यायचा होता? मुघलांना द्यायचा होता. आणि त्यानंतर ते स्वराज्यातून परत जाणार होते. आणि हा तह झाल्यानंतर अवघ्या काहीच दिवसानंतर आपल्या 65 किल्ले गेले होते. त्यावेळेस महाराजांकडे जवळपास 107 किल्ले काहीतरी होते, पण या 107 मधले 65 गेले आणि अवघ्या 67 71 67 का 71च्या मध्ये परत महाराजांनी ते सर्व साम्राज्य परत मिळवलं. एवढी दैदिप्यमान कीर्ती या पुरंदरची आहे. बघा, त्यानंतर फक्त एकच पुरंदरचा तह झाला नाही, 1665 नंतर सुद्धा 1676 मध्ये सुद्धा तह झाला, परंतु मराठ्यांनी तो तहाच्या अटी मान्य केल्या नाही, म्हणून तो तह प्रकाश झोतामध्ये आलेला नाही. असा हा पुरंदरचा किल्ला आहे. बघा, या किल्ल्यामध्ये जवळपास आपल्याला 5 ते 6 शिवमंदिर पाहायला मिळणार आहे. आपण कुठल्याही धार्मिक स्थळाला आज दर्शन घेणार नाहीत, आपल्याकडं वेळ कमी आहे. त्याच्यानंतर एक दत्त मंदिर आहे, एक हनुमानाचं मंदिर आहे आणि 2 चर्च आहेत. चर्चमध्ये काहीही नाही, त्यामुळं आपण लवकरात लवकर किल्ला पाहण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजाचं स्मारक जे आहे जन्मस्थळ तिथं पाहू. त्यानंतर हे मुरारजी देशपांडे यांनी जी ते बघा, पुरंदरच्या तहाच्या वेळेसच मुरारजी देशपांडे यांचं लढाई आक्रमकपणा पाहून त्या दिलेर खानाने त्यांना कौल दिला होता की तू माझ्या बाजूने ये, तुला मी सरदार करेल. तेव्हा आपल्या पुस्तकातलं एक वाक्य काय, अरे आम्ही छत्रपती शिवरायांची मावळे, तुझा कौल घेतो कशाला. म्हणजे आपल्या राजावर किती निष्ठा असते हे कोणी दाखवून दिलं, तर हे दाखवून दिलं मुरारबाजी देशपांडेंनी. बघा, याचप्रमाणे बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड लढवली. आज जे आपल्याकडे जाती जातीचं तेढ निर्माण झाले तेव्हा एकच लक्षात घ्या, कोणत्याच जातीतली माणसं सगळी चांगली नसतात आणि कोणत्याच जातीतली सगळी माणसं खराब नसतात. कोणत्याही एका जातीला विशिष्ट नाव ठेवण्याचा आपला जो प्रगाढ आपण रूढ करतोय की ब्राह्मण आहे तो खराब, अरे सगळे ब्राह्मण खराब नाही, सगळे मुसलमान खराब नाही, सगळे हिंदू चांगले नाही. त्यामुळं आपण ही गोष्ट विद्यार्थी म्हणून पक्क डोक्यात ठेवा की जात ही आपल्या घरातच ठेवायची कोणती असेल. आपण जेव्हा आलो तेव्हा आपण भारतीय संविधानाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करायचा. एवढं बोलतो आणि थांबतो.